आपसात बोलू नका.
हा, पाठवलं तुम्ही पटकन. तुम्ही इथे ठेवलाय मनुष्य बाजूला.
हे ते काळे साहेब कुठे आहेत?
हे तो दरवाजा बंद करून घ्या. नाही,
हो, आता खासदार साहेब कुठे आहेत?
दरवाजा लॉक लॉक करा.
अरे माझ्या बरोबर आले गेले कसे रे? आता त्याच्या मध्ये बसवायचं ना म्हणून म्हणलं ते. हा,
संजय राऊत यांनी काही गंभीर आरोप आणि मुद्दे उपस्थित केलेले आहेत. वर्षा निवासस्थान आता ओस पडलेला आहे. त्या वर्षा निवासस्थानाच्या गार्डनमध्ये शिंग जे आहेत, रेड्याचे शिंग ज्यांना बळी दिलं होतं कामाच्या निमित्तानं, ते फोडण्यात आलेले आहे. त्यामुळे घाबरून आताचे विद्यमान मुख्यमंत्री तिथे राहायला जात नाही आहे.
नव्या मुख्यमंत्री टिकू नये याच्यासाठी सगळं केलं.
एक जादूटोणा, काळी जादू जे ते केलं गेलेलं आहे, असा आरोप जे संजय राऊत यांनी केलेला आहे. एक अनामिक भीती जी आहे ती सध्याच्या मुख्यमंत्र्यांना वाटते आहे.
थोडं बंद कर, चल उठ उठ तुला का हे ते चला, त्या त्या थोडंसं बाजूला घे थोडंसं.
थोडं जरा थोडं बंद करा, थोडं थांबा तिकडे. तुम्ही कशाला पुढे आलात? तुम्हाला बसवलेलं ना. अरे फोनचा आवाज कर,
ए बाबा थांबून घ्या ना, तर सगळेजण बाहेर हा प्रेस होऊ द्या.
फोन सायलेंट करा प्रत्येकाने. थोडं सिरियसनेस समजा जरा.
हा का
संजय राऊत यांनी काही गंभीर मुद्दे उपस्थित केले. वर्षा निवासस्थानी जादूटोणा, काळी जादू जे ते करण्यात आलेली आहे. बळी दिलेल्या रेड्यांचे शिंग जे
अ यांना थोडंसं बाजूला, थोडं मागा सारखा मागा घे, मागा घे रे थोडंसं, मागा घे थोडंसं,
त्यांना तिकडे बसवा, तिकडे बसवा, तिकडे बसवा, तिकडे बसा तुम्ही. हो काका, तिकडे बसा, बसा तिकडे आरामात बसा.
मागा घे थोडं, मागा घे, मागा घे त्यांना थोडंसं.
त्यांना चहा दे,
बोलवतो त्यांना, चहा द्या त्यांना, चहा द्या, पाणी द्या.
चहा दे त्यांना.
शिंग फुटलेले आहेत आणि नवीन मुख्यमंत्री टिकू नये याच्यासाठी सगळे जादूटोणा केलाय संजय राऊत.
हा, हो, जरा जागा दे, थोडं बाजूला व्हा ना. जरा मागे घ्या तिकडे, बसू द्या तिकडे, खुर्ची द्या तिकडे मागे. जरा मागे जरा जागा द्या ना हो. अरे तुम्ही तरी बाजूला व्हा. ते दिव्यांग आहेत, तुम्हाला दिसतंय, तुम्ही दिसताय, त्यांनी तरी बाजूला व्हा. आणि शांतता बाळगा प्लीज. आपसात बोलू नका, खुर्च्यांचे आवाज करू नका.
हा नको नको, अरे लोकशाही बोल. ए बेटा थोडस मागं सरक राजा, त्या त्यांना थोडस मागं सरक.
अरे कार्यकर्त्यांनी एका बाजूला या, मागे तिकडे. दरवाजा बंद करा हो, नाही लॉक करा दरवाजा.
पुन्हा एकदा आज संजय राऊतने त्याच्या वेडेपणाचा जो कळस आहे, जी हाईट आहे, ते पुन्हा दाखवण्याचा प्रयत्न केला. मला वाटतं हा माणूस चोवीस तास नशेत असतो की काय, असं एकंदरीत चित्र आहे. जेव्हा आम्ही गुवाहाटीला गेलो होतो त्या टायमाला त्यांनी सांगितलं हे चाळीस रेड्या तिकडे गेलेत, आल्यानंतर यांचं आम्ही ऑपरेशन करू, यांचं पोस्टमार्टम करू. आणि ही जी काही कल्पना आहे ना त्याच्या डोक्यामध्ये सतत फिरत असते. वर्षा निवासस्थानाहून अनेकांना वेगळे फोन जातात, तिथं गुंडे थांबलेले आहेत असाही आरोप त्यांनी पूर्वी केला होता. आता त्यांनी सांगितलं की त्या रेड्याचे शिंग त्या ठिकाणी आहेत. उद्या म्हणेल की त्या ठिकाणी गुप्तधन लपवलेलं आहे, परवा म्हणेल की तिथं भुताटकी आहे. हे सगळे वेडेपणाचे प्रकार फक्त फक्त आणि फक्त संजय राऊत करू शकतो. ज्याला स्वतःच्या मनात वेगळी भीती आहे, ज्याला स्वतःची स्वतःला भीती वाटते अशा आणि त्याच्या डोक्यामध्ये अशा भ्रामक कल्पना असतात, असाच माणूस हा रेड्यासारखा च्या बाबतीमध्ये बोलू शकतो. आम्ही ते आहोत, आम्हाला शिवसेना प्रमुखांनी शिकवलेलं आहे, आला अंगावर तर घेतला शिंगावर, ही आमची भूमिका असते. म्हणून आमचे शिंग जे तुम्हाला जाणवलेले आहेत उठावाच्या टायमाला आम्ही त्यातून शिंग कुठं कुठं आम्ही तुम्हाला टोचले ते त्यांना त्याचं दुःख त्यांना आता आजही होत आहे. आणि जनतेने सुद्धा तुम्हाला त्याच पद्धतीने जो जो तुम्ही अपमान केला, मग तो धर्माचा असेल, तो एखाद्या देवदेवतांचा असेल, आणि त्याचा परिणाम तुम्हाला आता या निवडणुकीमध्ये जाणवला आहे की तुम्ही आता घरकना घाटका अशी तुमची अवस्था झालेली. म्हणून मुख्यमंत्र्यांसारख्याच्या निवासस्थानाबद्दल, शासकीय निवासस्थानाबद्दल बोलणं हे अत्यंत चुकीचं आहे. अशा प्रकारे वक्तव्य करून हे जे अंधश्रद्धा जे का पसरवायचा प्रयत्न करतोय त्याला म्हणा शिंग कुठं असेल तर चल माझ्या बरोबर, आपण दोघं जण मिळून खोदू ते, एक शिंग तू घेऊन जा एक शिंग मी घेऊन जातो, अशा प्रकारे काही स्टेटमेंट असतात का? म्हणून हा उबाठाला डुबवणारा हा महामेरू ज्यांनी जे पूर्ण वाढ त्या उबाठाची लावलेली त्याच्याकडून दुसरी अपेक्षा आम्हाला पण नाहीये. आणि हे असे वक्तव्य ऐकून कदाचा कदाचित उबाठाचे नेते मनातल्या मनात खुश होत असतील तर ते त्यांचं दुर्दैव आहे.
आज सर, अंजली दमानिया दमानी यांनी अ, धनंजय मुंडेवरती काही आरोप केले की विम्याच्या परवानगी संदर्भात. तेव्हा धनंजय मुंडेंनी म्हटलं की आम्ही परवानगी दिली, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते, त्यांनी परवानगी दिली, त्यांना विचार. हे पासिंग the parcel का सुरू आहे महायुतीत?
असं काय नाही, ज्या काय परमिशन दिल्या असतील जर ते चुकीचे असतील तर जरूर त्याची चौकशी करा, त्याचे कागदपत्र. दरवेळेला मी सांगतो की काही पोलिसांकडे सुपूर्द का करत नाहीत, किंवा याचं एक वेगळं पिटिशन बनवा ना. न्यायालयीन लढाई लढायचे जे काही आपल्या आपल्याकडे असतात, जी घटनेने दिलेला अधिकार आहे त्याचा वापर करा ना, पी I L दाखल करा, कोर्ट त्याच्यावर निर्णय घेईल. पण तुमचा विश्वासच कुणावर नसेल आणि काहीतरी कागदपत्र दाखवून दिशाभूल जर करत असाल तर त्याला किंमत नसते. लीगल याच्यामध्ये जे जे करायचं असेल ते त्यांनी केलं पाहिजे, त्याला कुणाचाही आक्षेप असण्याचं काहीच कारण नाही.
सर, बीएमसीचा बजेट होता, त्याच्यामध्ये असं म्हटलं आहे का जे व्यावसायिक गाड्या आहेत झोपडपट्टी त्यांच्यावरती कर लावण्यात येणार आहे. हा जर कर लागला तर आम्ही रस्त्यावर उतरू असं आदित्य ठाकरे यांनी म्हटलं.
झोपडपट्टी धारक याचा अर्थ असा होतो की ज्यांना कुठेही स्थारा नाही, ज्यांना मुंबईमध्ये राहणं किंवा तिथं आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी एक आठ बाय दहाच्या रूममध्ये अशा झोपडीमध्ये राहणाऱ्याला झोपडपट्टी धारक असं म्हणतात. त्या बिचाऱ्यांनी आयुष्यभर आपल्याला कुठं जागा घेऊ शकत नाही म्हणून केलेलं ते अतिक्रमण असतं. पण एखादा जर असं म्हणत असेल माझ्याकडे फोर व्हीलर आहे, मी झोपडपट्टी धारक आहे, तर हे आश्चर्य आहे. म्हणून त्याची व्याख्या समजून घेतली पाहिजे. काही लोक स्वतःला असलेले काही जे काय आहे त्यांच्याकडं तर ते लपून जर स्वतःला त्या या वर्गामध्ये आणण्याचा इच्छा करत असतील तर ते चुकीचं आहे. खऱ्या अर्थानं जे झोपडपट्टी धारक आहेत त्यांना त्याचा बेनिफिट मिळायला पाहिजे, त्यांना त्यांची सवलती मिळायला पाहिजे आणि त्याच्यासाठी कॉर्पोरेशन पण आणि सरकार पण त्यांच्या पाठीशी आहे. पण हे जे चुकीचे कामं करणार आहेत त्या त्याला सरकार माफ करणार नाही. आणि आदित्यला झोपडपट्टी धारकाचा पुळका येतोय हे सगळ्यात मोठं आश्चर्य आहे. अदानी आणखी त्यांना भेटले नाही याचं हे द्योतक आहे. म्हणून धारावीच्या नावाखाली अदानीकडून पर्सेंटेज मागणारे लोक आजकाल झोपडपट्टी धारकाच्या बाजूने बोलायचा प्रयत्न करतायत.
एकनाथ शिंदे सभागृहात म्हटलं होतं दोन वर्ष सर्व रस्ते कॉन्क्रिटीकरण करू, परंतु तसं झालं नाही, त्यामुळे हक्क मागणं आणावं लागेल असं आदित्य ठाकरे म्हणाले.
पंचवीस वर्ष खड्ड्यामध्ये लोकांना सडवलं तुम्ही लोकांनी, दोन वर्षामध्ये सगळ्या अपेक्षा पूर्ण करायचं पाहता. आजही मुंबईमध्ये अनेक ठिकाणी कामं चालू आहेत, हे उघड्या डोळ्यांनी पाहता येत नाही.
नाईटला पाहायची सवय असलेल्या तुम्ही लोकांना दिवसाचे खड्डे चांगले रस्ते दिसतील कसे? आणि रात्री तुम्ही तुमच्या धुंदीत असल्यामुळे रात्रीचे चकचकाट झालेलं हे जे काय पाहतायत ना कोस्टल रोड वगैरे, एकदा त्याच्यावर फिरा आणि मुंबईचा आनंद घेऊन बघा.
सर, आसाम सरकारने मागील वर्षभरात जे बांगलादेशी पकडले त्यांना पुन्हा त्यांच्या देशात सोडलं नाही म्हणून सुप्रीम कोर्टाने ताशेरे ओढलेले आहेत. त्यावर आसाम सरकार म्हणते की त्यांना त्यांच्या घरचे पत्ते आम्हाला माहित नाही म्हणून आम्ही त्यांना सोडलं नाही, असं त्यांनी उत्तर दिलेलं आहे सुप्रीम कोर्टाला.
हे सगळ्यात मोठं चूक आहे. बांगलादेशी घुसतात, इथं राहतायत, अतिरेकी कारवाई करतायत, ड्रग्सचा धंदा करतायत आणि जेव्हा त्यांना पकडलं तर त्या टायमाला त्यांना आपल्या देशाची बॉर्डर पार करून मग ते बांगलामध्ये जाव का पाकिस्तानात जाव, त्याची सर्व जबाबदारी त्या सरकारची असली पाहिजे. म्हणून जर अशाला रोखलं असेल तर हे सरकारचा मोठा गुन्हा आहे. म्हणून अशाला सुप्रीम कोर्टाने त्यांच्यावर जे ताशेरे ओढलेत त्या त्याचं खरं तर एका अर्थानं आम्ही समर्थन करतो.
सर, अभिनेता राहुल
बरेच दिवस झाले नाशिक आणि रायगड नाशिक आणि रायगडचा निकाल पालकमंत्री पदाचा लागत नाहीये, चर्चा सुरू आहे.
आज आपण पाहिला असेल तर
त्यामुळे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री नाराज आहेत एकनाथ शिंदे असं कळतंय.
मुख्यमंत्री कुठेही नाराज नाहीत. मी आता त्यांच्याकडून बैठक घेऊन आता आता आलेलो आहे. आताही बैठकीचं त्यांचं चालू आहे, सत्र चालू आहे. म्हणून एक पालकमंत्र्यासाठी उपमुख्यमंत्री साहेब इतके नाराज आहेत असं समजण्याचं काही कारण नाही. त्याचा निकाल सुद्धा लवकर लागेल.
कुठे अडलंय? कारण नाशिक सारखा महत्वाचा विषय, गिरीश महाजन, दादा भुसे, माणिकराव कोकाटे तिन्ही मंत्री आहेत ते.
कोणता एक दोन दिवसाचा विषय, एक दोन एक दोन दिवसाचा विषय आहे, त्याच्यावर तोडगा जरूर निघेल. ते तिन्ही लोक नेते एकत्र बसतील आणि त्याच्यावर तोडगा काढतील.
सर राहुल सोलापूरकर जो ऍक्टर आहे त्यांनी एक शब्द वापरलेला आहे शिवाजी महाराजांबद्दल. काय तुमचं प्रतिक्रिया आहे? शिवाजी महाराज
म्हणजे काय शब्द वापरला मला,
राहुल सोलापूरकर म्हणाले की आग्र्यावर ते निघाले पेटाऱ्यातून, तेव्हा ते पेटाऱ्यातून निघताना ते तिकडची जी लोक होती यंत्रणा होती त्यांना लाच त्यांनी दिली होती, त्यांना लाच देऊन ते तिकडनं पसार झाले असं त्यांचं होतं.
ते पेठ्यातून निघाले नाही, पेठ्यातून नाही निघाले, ते पेठ्यातून निघालेच नाही, त्यांनी लाच दिली आणि लाच देऊनच निघाले शिवाजी महाराज असं म्हणताय.
हा त्यांचा साक्षीदार होता का काय? काही ज्याला वाटेल तो इतिहास आपल्या पद्धतीने बदलायचा प्रयत्न करतोय. महाराजांबद्दल तुम्हाला बोलताना थोडीशी लाज वाटली पाहिजे ना. औरंगजेबाला शिवी द्या ना एखादी, अफजल खानाला एखादी शिवी द्या ना, त्याबद्दल तुम्हाला काही वाटत नाही. ही ही त्या अवलादी आहेत जे इतरांचं गुणगान करण्यामध्ये धन्यता मानतात. जो आपला स्वकीय आहे त्याचा बदनाम कसं करायचं हा यांचा मूळ धंदा आहे. हे विद्वान कसलेत, हे विद्वान वगैरे नाहीत. हे जाणून बुजून अशा नेत्यांवर किंवा ज्यांना आम्ही आमचा स्वाभिमान समजतो, आमचं दैवत समजतो, त्याच्यावर टीका करणारी ही अवलाद आहे.
संजय राऊत संजय राऊत सातत्याने टीका करतात.
साहेब साहेब आज आपण पाहिलं असेल तर
संजय राऊत सातत्याने टीका करतायत शिवसेनेवर.
सूरज चव्हाण.
विधानसभा निवडणुकीमध्ये दारुण पराभव झालेला आहे. त्यानंतर आता जादूटोणा असेल, काळी जादू असेल, चमत्कार असेल, अंधश्रद्धा असेल, यांचा एकूण सहारा जो आहे.
घेतला जातो.
संजय राऊतला तर त्यांना फ्रस्ट्रेशन आलेलं आहे. मुळामध्ये तुम्हाला सांगू, उबाठा गटामध्ये जे फ्रस्ट्रेशन आहे ना ते एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे, काय बोलावं हे सुचत नाही. पक्षाचे खासदार त्यांचं ऐकत नाहीत, आमदार ते जाण्याच्या मनस्थितीत आहेत, खासदार जाण्याच्या मनस्थितीत आहेत, रोज आउटगोईंग चालू आहे. त्यांना आता आपल्याकडे कोणी राहील की नाही राहील भीती आहे. आणि म्हणून मग अशा वेळेला काय बोलावं, ते सरकारवर टीका करणार नाहीत, ते कोणत्या पक्षावर टीका करणार नाहीत. त्यांची टीका आता चालली जादूटोण्याकडे. हे बालिशपणाचं लक्षण म्हणजे त्यांना आलेलं फ्रस्ट्रेशन आहे. म्हणून काही दिवसामध्ये या पक्षाचं काय होईल, यांनाच आता काळी जादू करण्याचा स्वतःवरच प्रयोग करायचा, हे स्वतःवरच प्रयोग करण्याचा आता वेळ आलेली आहे. म्हणून संजय राऊतने सुद्धा हे एवढं जेवढी माहिती आहे तुम्हाला की रेड्याच्या शिंगाने काय होतंय, लिंबाने काय होतंय, आणखीन ताविदाने काय होतंय, एवढी जर माहिती असेल तर पक्ष बळकट करण्यासाठी या सगळ्या लिंबाचा, या सगळ्या रेड्याच्या शिंगाचा आपल्याकडे कुठं ते शिंग लावायचं हे सगळ्याचा वापर केला पाहिजे आणि पक्ष वाढवला पाहिजे.
पण सर, या याच प्रश्नाला जोडून एक आहे की एकूणच या प्रकरणामध्ये अंधश्रद्धा संदर्भात वक्तव्य केली जातात, आरोप केले जातात, अनेक सारख्या संघटनांनी कारवाई केली पाहिजे असं वाटतं.
शिरसाट साहेब, आपण पाहिलं असेल
और हे अंधश्रद्धा तर बाधित आहेच आहेत, अंधश्रद्धा तर पसरवतच आहेत. हे आंधळे पण आहेत, अंधश्रद्धा वेगळी आणि आंधळे पण वेगळं. हे आंधळे लोक आहेत, त्यांना काही दिसत नाही. एखाद्या कोणत्या गोष्टीवर टीका करावी याची सुद्धा साधी जाणीव सुद्धा त्यांना होत नाही.
हे सगळं अंधश्रद्धा विरोधी कायदा जो आहे त्याच्या अंतर्गत संजय राऊतांवरती गुन्हा दाखल व्हायला पाहिजे का मागणी कराल का काय नक्की
निश्चित झाला पाहिजे,
मागणी.
वाटतं?
निश्चित गुन्हा दाखल होईल त्याच्यावर, हा केलाच पाहिजे. मुख्यमंत्री, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याच्या निवासस्थानावर अंधश्रद्धेवर जो बोलतो याचा अर्थ त्याचा स्प्रेड हा महाराष्ट्रात होतो, असंही काही होतं. हे सर्वसामान्य माणसाकडे जो काही मेसेज जातोय याच्यावर अंधश्रद्धाचा गुन्हा हा दाखल झालाच पाहिजे आणि कारवाई मला वाटतं देवेंद्र फडणवीस साहेबांनी केली पाहिजे.
शिरसाट साहेब, आज आपण पाहिलं असेल तर आदित्य ठाकरे यांच्या अ, जवळचे अ, सूरज चव्हाण यांना जामीन मिळाला.
राज्यात जादूटोणा विरोधी कायदा आहे.
ते एका घोटाळ्या प्रकरणी जेलमध्ये होते आणि त्यांनी आता जाऊन आदित्य ठाकरे यांची गळाभेट घेतली आणि आदित्य ठाकरे त्यावरती असं म्हणाले की निष्ठावंत म्हणजे सूरज चव्हाण यांच्यासारखा असला पाहिजे.
सूरज चव्हाणने जाऊन भेट घेतली तो त्याचा मोठेपणा आहे. तुम्ही तो जेलमध्ये होता, एक एक दिवस जाऊन त्याला डबा घेऊन गेले का? त्याचं काही बरं वाईट झालं तर तुम्हाला तर काही घेणं देणं नव्हतं. कधी त्याच्याबद्दल एक शब्द त्यांनी उच्चारला का? कधी एक शब्द बोलले का? साधा जेलमध्ये जाऊन लंडनला जायला वेळ आहे, पण येरवड्याला जायला त्यांना किंवा ह्या कोणत्या जेलमध्ये होता त्या जेलमध्ये जायला त्यांना थोडा बी वेळ नसावा.
हे लोक शिवसैनिकाचा बळी घेण्यासाठी तयार झालेले आहेत. म्हणून आता बाळासाहेब शिवसैनिकाला वाचवायचे, त्यांना जपायचे, हे शिवसैनिकाचे बळी घेणारे आहेत. यांना कुणाशी घेणे देणे नाही. सत्ता हाच ह्यांचा धर्म आहे.
सर, आपण जर बघितलं अ, लाडकी बहीण योजना, ज्याच्या घरी चार चाकी वाहन असेल त्यांना या योजनेचा लाभ मिळणार अशी चर्चा आहे.
चर्चा नाही, त्याला काही लिमिटेशन दिलेले आहे, काही कायदे आहेत त्याचे पण. आणि हे काही लोकांनी स्वतःहून, तुमच्या माहितीच सांगतो, आजही त्याच्यावर काही चर्चा झाली, परंतु ज्यांच्याकडे ज्यांनी हे लाभ घेतलेत त्यांनी स्वतःहून आम्हाला हे लाभ नकोत म्हणून सरकारकडं अर्ज केलेले आहेत आणि त्या अर्जाचे आता त्याच्यामुळं काही लोकांचे नावं सुद्धा कमी होत आहेत. लाडकी बहीण योजना ही सर्वसामान्य बहिणीसाठी, जिच्या हाताला काम नाही, जिला उदरनिर्वाहाचं साधन नाही, अशा लोकांना देण्यासाठी हे केलेली ही योजना आहे. आणि त्याचा लाभ जर धनाढ्य घेत असेल तर ती लाडकी बहीण त्या योजनेपासून वंचितही राहू शकते. म्हणून अनेक बहिणींनी ते वापसही केलेले आहेत आणि त्यांचं आम्ही स्वागतही करतो. खऱ्या अर्थानं जे गरजूवंत लाडक्या बहिणी आहेत त्यांना त्यांचा लाभ हा कंटिन्यू मिळणार आहे.
अ, चंद्रशेखर बावनकुळे असे म्हणतात, एकोणीस ठिकाणी आमचे पालकमंत्री आहेत, तिथं पालकमंत्री नाही तिथं आम्ही संपर्क मंत्री तिथं करू.
निश्चित केले पाहिजे, तीच भूमिका आमची पण आहे. आमचे ज्या ठिकाणी पालकमंत्री नाही त्या ठिकाणी आमचे संपर्क मंत्री असतील आणि यामुळे दोन्ही पक्षामध्ये असलेला एकोपा आणखीन दिसून येईल आणि काम वेगाने वाढेल, म्हणून त्याचं आम्ही सुद्धा स्वागत करतो.
सर, विरोधकांनी असे आरोप केलेले आहेत का संजय शिरसाटांनी अं, जे तुमच्या विरुद्ध जे उभे होते, जे हरलेले होते, अं, त्यांनी असे आरोप केले का बाबा पैसे वाटले आणि ते कोर्टात गेले होते आणि कोर्टातून लवकर नोटीस जी आहे ती संजय शिरसाट झाली.
असे आरोप कर प्रत्येकजण जो हरलेला असतो तो करत असतो. मी पहिल्यांदा निवडणूक जिंकली नाही, चार वेळा जिंकलेली आहे, म्हणून त्यांनी कोर्टात जावं, आमच्या त्यांना शुभेच्छा आहेत. आरोप करण्यामध्ये उबाठा गटाला एक एकमेव उरलेला तो धंदा आहे, ई एम खराब, पैसे वाटले, लोकांना भडकवलं, हे जे बोलणार आहेत त्यांची आम्ही चिंता करत नाही. चल, thank you.
Sir, Hindi Hindi sir.
अरे बाप,
सर, संजय राउत ये कहते हैं कि वर्षा बंगले पर मुख्यमंत्री इसलिए जाने के लिए डर रहे हैं क्योंकि वहां पर भैंसों की बलि दी गई है, अंधश्रद्धा फैलाने का काम कर रहा है।
संजय राउत जैसा अब इसे क्या कहेंगे, बेवकूफी बोल सकते हैं, ऐसा इंसान मैंने देखा नहीं है. जो मुख्यमंत्री, महाराष्ट्र के मुख्यमंत्री का निवास स्थान होता है, उसका एक बड़ी बड़ा उसका एक अच्छे नजर से उसको देखा जाता है. हम जब गुवाहाटी गए थे उसी वक्त उन्होंने भी कहा था कि अब ये चालीस रेड़े जब महाराष्ट्र में आएंगे हम इनका पोस्टमार्टम करेंगे.
और वही संजय राउत अब वहां उस जगह पे रेड़े के सींग वहां दफनाए गए ऐसा बोल रहा है। मेरा उससे चैलेंज है, भाई हम साथ में जाएंगे और जहां गाड़े वो जगह हमें भी दिखा दो, वो अपन निकालेंगे। लेकिन लोगों ने इनको जो सबक सिखाई है, हम वो लोग हैं, आली अंगावर घेतली सिंगावर, हमारे मराठी में कहावत है, उस तरीके से ऐसे कोई भी आएंगे तो हम उसकी परवाह नहीं करते। इसलिए हमारे खिलाफ में या तो हमारे नाद को लगना कितना महंगा पड़ता है, ये चुनाव में आपने देखा है। जो हम चालीस के थे वो साठ हो चुके हैं, और वो जो छप्पन के थे वो बीस पे आए। इसलिए हमको गुवाहाटी की माता प्रसन्न है और इस इनको गुवाहाटी के माता ने दिया शाप है, ये अभी माइनस में जा रहा है।
ये अंधश्रद्धा विरोधी जो कानून है उसके तहत मामला दर्ज करने की आप लोग मांग करेंगे, आपकी सरकार करेंगे, आप
निश्चित तौर से मैं मुख्यमंत्री साहब को बोलूंगा, ये जो अंधश्रद्धा फैलाई जा रही है वो भी मुख्यमंत्री का निवास स्थान के ऊपर से, तो इनके ऊपर गुना दाखिल होना चाहिए। ऐसे लोगों को जेल में ही रहना चाहिए।
करेंगे क्या? आपके डिपार्टमेंट के अंदर भी आता है ये मामला समझ।
यस, जरूर हम कार्रवाई करेंगे उसके बारे में, उसकी चिंता मत करो। अभी कहीं ना कहीं इनके मुंह को लॉक लगाने की अभी नौबत आ रही है और वो वक्त अभी मेरे ख्याल से शुरू हुआ।
राहुल गांधी ने कल संसद में सत्तर लाख वोटों वाला मामला उठा और ये कहा कि इसी वजह से महाराष्ट्र में हमारे हार हुई।
बहुत देर से उनको ये मालूमात हुआ क्या? पहले बोलते थे ई वी एम का घोटाला हुआ, लोकसभा में ऐसा नहीं हुआ था क्या? लोकसभा में आप चुन के आए तो अच्छी बात थी, लोगों का जनाधार तुम्हारे साथ में था। विधानसभा में सब जनाधार जब हमारे साइड में आया, बुरी तरह से इन्होंने जब मार खाया, तो उस टाइम उनको ये ऐसी सब बातें याद आने लगी है। लोगों ने अपना पराभव किया, ये उन्होंने मान्य करना चाहिए।
ये खारघर में इज्तिमा का जो कार्यक्रम हुआ था और जिसमें तो हिंदू युवाओं की हेलमेट से पीट पीट कर हत्या हुई है, उसकी वीडियो भी आया है. और आप ही के सरकार में मंत्री नितेश राणे ने आरोप लगाया कि इस तरह के कार्यक्रम पर पाबंदी लगनी चाहिए क्योंकि हिंदू विरोधी इसका इस्तेमाल हो रहा है ऐसे कार्यक्रम का.
ऐसे बहुत सारे जगह पे हो रहा है, सरकार ने इसकी दखल ली है और नारायण राणे, ये निते, नितेश राणे ये मंत्री है और उसकी दखल गवर्नमेंट लेगी और उसके उसके साथ साथ कार्रवाई भी करेगी।
ओवैसी ये कहते हैं कि अगर वक्फ कानून पास हुआ तो देश में एक भी वक्फ की संपत्ति बचेगी नहीं।
वक्फ बोर्ड की संपत्ति क्या है? ये देश की संपत्ति है। गवर्नमेंट की संपत्ति क्या होती है? देश की संपत्ति। वक्फ बोर्ड कोई अलग चीज है क्या? क्या अलग राज्य है? वक्फ बोर्ड के नाम पे कहीं कई जमीनें, कई एकड़ जमीनें इन्होंने हड़प करके रखी है। वहां अतिरिक्त कार्रवाई कई कई जगह पे चलती है। तो ये जमीनें गवर्नमेंट के ताबे में आना अच्छी बात है, अच्छे पर्पज के लिए वो यूज होगी, उसमें बुरा क्या है?
सर, एक अंतिम सवाल, कल दिल्ली में है, वोटिंग है कल और अ, केजरीवाल ऐसे में ये कहते हैं कि ईवीएम को लेकर उनके सूत्र उन्हें ये बताते हैं कि उसमें दस प्रतिशत की गड़बड़ी की जा सकती है। ईवीएम पर वो भी सवाल खड़े कर रहे हैं।
अरे किस किस ब- ब- बुनियाद पे बोलते हैं? दस परसेंट क्यों नहीं, पचास परसेंट क्यों नहीं, दस ही परसेंट क्यों? ये अब केजरीवाल ने ये माना है कि दिल्ली की लोकसभा विधानसभा में उनकी हार ये निश्चित हो गई है, तो कल को आरोप लगाने के लिए ईवीएम ये मैटर उनको आगे लाके चलना पड़ेगा। हम जो हारे लोगों ने नहीं, हम ईवीएम से हारे, ये बताने की उनकी कोशिश है।
ठीक है, thank you.
Thank you.